एकीकडे कोकाटेंचं हे प्रकरण चर्चेमध्ये असतानाच दुसरी चर्चा गेल्या काही दिवसांमध्ये सुरू झालेली ती म्हणजे धनंजय मुंडे यांचं पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये कमबॅक होणार का? याचं कारण धनंजय मुंडे हे वारंवार भेटीगाठी घेत होते आणि त्यामुळे साहजिकच चर्चांना ऊत आलेला होता. मात्र अजित पवारांनी केलेल्या एका विधानामुळे मग मुंडेंचा मंत्रिमंडळात परतण्याचा मार्ग सुकर झाल्याचं बोललंही जात होतं. त्यातच मुंडेंनी मुख्यमंत्री फडणवीसांची एक दोनदा नव्हे तर तब्बल तीनदा भेट घेतली होती आणि त्यामुळे चर्चेला आणखी बळकटी मिळाली. मात्र मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्याची चर्चा मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट शब्दामध्ये फेटाळून लावली.
त्यांनी तीन वेळा माझी भेट घेतलेली आहे आणि वेगवेगळ्या कारणाने भेट घेतलेली आहे. कुठल्याही भेटीमध्ये मंत्रिमंडळाबद्दल चर्चा झालेली नाही. मंत्रिमंडळाची चर्चा ही धनंजय मुंडेंच्या स्तरावर होत नाही. मंत्रिमंडळाची चर्चा मी, अजितदादा आणि एकनाथराव शिंदे करतो.
दरम्यान बेशिस्त आमदारांना, बेशिस्त वर्तन करणाऱ्यांना आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी इशारा दिलाय. बघूया.
आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल. आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.